जॉब कुठल्या राहायला कुठं आणि ते तवाच्या तवा बोलत होता ते आता बोलायला नाही.
कुठल्या कंपनीत आहे, कुठल्या पोस्ट आहे?
अरे दहावीत शाळा सोडली, बारावीत सोडली का काय? दहावी नंतर काय कुठं दरोडे बिरोडे घातला का? काय झालं दहावी नंतर सांग.
अकरा बारावी झाली का हा. एकदा झालं, दोन किती झालेलं? परत ग्रॅज्युएशनला ह्याला टाकलं म्हसवडला. म्हसवडला काय मॅथ्स विषय नव्हता, नंतर सातारला गेलो. सातारला ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं मॅथमॅटिक्स आणि नंतर एस ओच्या.
अहो, माहिती आहे ना, आता घेतोय नंबर येतो की.
भिगवणपासून काहीतरी.
हॅलो सर,
दहावीची बॅच करणार बस.
जेवण एक नंबर ते बाळू ना काय ना ते गर्दीकडे कोण आहेत पाहुणे ते?
तुम्ही नाही करणार. कधी? हा, आहेत ना सर.
अहो, हे काय इथं तुम्ही ओळखलं नाही काय आम्हाला?
हा,
हा
ठीक आहे. मला म्हणते तर तिकडं तुम्ही एक.
हा हे ठेवून आम्ही या मायभूमीत पाऊल ठेवलं होतं. ही शाळा अस्तित्वात नसताना सुद्धा आम्हा गुरुजनांचा तुमच्या सर्व गुणवंत विद्यार्थ्याकडून गेट टुगेदरसह आमचा सन्मान आणि सत्कार होतोय. हे खूप मोठी भाग्याची गोष्ट. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमचे आणि सगळ्या विद्यालयाचे म्हणण्यापेक्षा संपूर्ण पिलीव परिसरातील गुणवंत, खरं तर या ठिकाणी येत असताना मग येऊ का नको मनात दोन गोष्टीचं वादळ चालू होतं. कारण एका गोष्टीचा आनंदही होत होता, दुसऱ्या गोष्टीचं दुःखही खूप मोठं होतं. आनंद यासाठीचा होता की दहा वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी वावरलो, तीच मुलं आपल्या आपल्याला सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी आपला सन्मान करणार आहे, त्यांचं गेट टुगेदर होणार आहे. आनंद याचा होता आणि दुःख याचं होतं की जो आम्ही त्याग करून आमच्या मायभूमीतून आमचं सगळं सर्वस्व सोडून त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कशा परिस्थितीत आलो सगळ्यांना माहीत आहे. कुणी कुणी काय केले, येण्या येण्याच्या पाठीमागं काय काय त्याग केला सर्वांना माहीत आहे. ते त्याग करून आज आमची परिस्थिती त्यागापुढे आज काहीच उरले नाही. दुःख याचं होत होतं की आमचं पुढं डेव्हलपमेंट जी हो होणार होती, व्हायला पाहिजे होती, ती झालीच नाही. पण तरी असू द्या म्हटलं, आपले विद्यार्थी आपले मित्र आता झाले, काय करतात काय नाही त्यांचे ओळख करून घेऊन भविष्यात जडणघडणीला एकमेकांची ओळख असणं आणि ओळखीतून एकमेकांना सहाय्य मदत करणं ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतील. म्हणून म्हणलं चला जाऊया. आज मी पिलीवचा घाट खाली येईपर्यंत नेहमीच यायचो, पण वाट काय उरकत नव्हती. आज नेहमी शाळेला यायचो त्यावेळेला पटकन गाडीला किक मारले का पोचायचो, पण येताना मसोडपासून शेंडगे मी म्हणलं होतं मसोडमध्ये आल्यावर फोन करतो, पण विसरलो त्या विचारात. पिलीवचा घाट उतरत असताना एक एक क्षण एक एक प्रसंग अशा डोळ्यासमोर येत होते. मला वाटतं साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक घडा घडामोडी घडल्या, काय चांगल्या होत्या, काय अनुभव देणाऱ्या होत्या, काय शाळेतील आपल्या गॅदरिंगच्या अनुषंगानं आपण एकत्र आलेले केलेली मजा असेल किंवा आपल्या शाळेमध्ये घडणारे अनेक असे प्रसंग असतील, त्या प्रसंगातून सगळ्याला खूप सारं शिकायला मिळालं. सगळे शिक आपण त्यातनं चावून सुलाखून निघालो आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणलं चला एकदाशी आपल्या विद्यार्थ्यांसमवेत आपण वेळ घालवूया, आजचा दिवस आपल्या विद्यार्थ्यांच्या सोबत घालवायचा म्हणजे कसं का असं चला. आणि घाट उतरल्यानंतर फोन केला, समजलं रानवारा हॉटेलला, खूप आनंद झाला. इथं आल्यानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या, काय चेहरे ओळखीचे होते, काहींना मी ओळखत होतो, काहींना अजून त्यांचे आडनावं किंवा नावं अशी लक्षात येत होती. तर अशी परिस्थिती असताना सुद्धा खूप चांगलं वातावरण या ठिकाणी तयार झालं. हे खरंच तुमच्या आणि अभ्यास आमच्या सगळ्यांच्या जीवनातला एक छान आणि सुवर्णाक्षराने लिहून ठेवणारा क्षण या ठिकाणी म्हणलं तर काय वावगं ठरणार. मित्रो, आम्ही शिकवलेल्या ज्ञानातून खरं तर तुम्ही आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये काही ना काही करता.
काही ना काही करताय. आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरण्याकरता या पृथ्वीवरच्या क्षितिजावरती काही ना काहीतरी घडामोडी चालू आहे. आणि खरं तर आम्ही दिलेलं ज्ञान तुमच्या जीवनात कितपत उपयोगी ठरलं हे माहीत नाही, पण खरंच तुमच्याप्रती आम्ही भाग्यवान ठरलं असं मी म्हणलो तर काय वावगं ठरणार नाही. कारण का आम्ही सध्या परिस्थितीत शिक्षक नसतानाही आता आम्ही आमचं खाजगी जीवन जगतो. मी शिक्षक ही समाजसेवाच होती, पण पत्रकारिता ही सुद्धा समाजसेवा म्हणून मी या ठिकाणी काम करतो. कारण वंचित शोषित जे काय गोरगरीब असे घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी मी करतोय. शिक्षक म्हणून जरी माझी जीवनात पुढे प्रगती झाली नसली तरी एक पत्रकार म्हणून मी या ठिकाणी सामाजिक जीवनामध्ये सामाजिक सामाजिक काम करतोय, तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम करतोय, याचा मला खूप अभिमान आहे. आणि म्हणूनच म्हणलं या अभिमानाप्रती आपले विद्यार्थी कसे दिसत आहेत, काय काय करतायत, भविष्यात काय कोण जाणे कुणाला कुठं कशाची म्हणजे गरज लागेल काय सांगता येत नाही. पुन्हा एकदा ते चेहरे डोळ्यासमोर घालावेत म्हणलं, पुन्हा एकदा ओळखी करून घ्याव्यात, कोणाचं काय चाललंय या अनुषंगानं यायची ओढ लागली. आणि खरोखरच आज खूप समाधान वाटतं या ठिकाणी, खूप म्हणजे खूप समाधान वाटतंय. कारण आमच्या नावानं तुमची ओळख जरी होत असली तरी आता आजपासून पुढे तुमच्या नावानं आम्ही ओळखले जाणार आहे या ठिकाणी, बरोबर आहे का? कारण शिक्षक आणि त्याने दिलेलं शिक्षण हे तेव्हाच मोठं होतं जेव्हा त्या विद्यार्थ्याच्या नावानं तो शिक्षक ओळखला जातो. आणि आजपासून म्हणजे आमचं ज्ञान द्यायचं काम आता तात्पुरतं तुम्हाला जरी थांबलं असलं तरी तुम्ही तुमच्या नावानं आमची ओळख होणार आहे. विद्यार्थी मित्र, उभं आयुष्य जगताना मी तुम्हाला एकच सांगेल, आयुष्यात काही करा, फक्त वाईट व्यसनाच्या वळणाला जाऊ नका. शक्य असेल तेवढा व्यायाम करा. तुमचं जीवन सुखकर आणि संघर्षमय जीवनाला आकार देण्यासाठी व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. कारण तुम्हाला कोणत्या क्षणी कशाची गरज पडेल आणि तुम्ही केलेला व्यायाम तिथे उपयोगाला येईल, तुम्ही केलेलं तुमचं शरीर सुदृढ उपयोगाला येईल हे सांगता येत नाही. पैसा जगापुरता आवश्यक आहे, पण ज्यावेळेला आपण अंथरुणावर खेळून असतो किंवा आजाराचे आपल्याला दोन हात करावे लागतात त्यावेळेला आपलं आरोग्य मात्र आपल्या कामाला येतं. म्हणून वाईट व्यसन करू नका, व्यायाम.
आमचे संस्थापक जे होते मदने साहेब, त्यांनी त्यांना बाहेरच्या बाहेरच कॉन्टॅक्ट करून बाहेरच्या बाहेर थोपवून त्यांना आणि तिकडे तिकडे नेलं.
हॅलो, आता
अशी वेळ आली, एवढं मारलं होतं मी मुलांना की त्यांच्या पायावरने वळ उमटलं होतं.
एक दहा पंधरा मिनिटात येतो.
आज मला ती गोष्ट आठवते, म्हणून आवर्जून मला सांगावं असं वाटतं की त्याचा परिणाम मला जे पुढं मुलं जॉब करतात कुठल्या कुठल्या फील्डमध्ये गेले त्याचा आनंद फार होतोय.
मला फोन लावतो.
केवळ आपण मारले त्याचा विषय नाही, पण आज मुलं चमकली आपली, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज या ठिकाणी उपस्थित असलेले खरंच कार्यक्रम ज्यांनी अटेंड केला, ज्याच्या मनात आलं पहिल्यांदा, त्याला आपण गेट टुगेदर घेतलं पाहिजे आणि स्टाफला बोलवलं पाहिजे. तुमचं प्रथमतः मी आभार मानतो, कारण एवढं गोळा करणं सोपं नाही आणि शक्य नाही. आणि या ठिकाणी मी त्यांच्या ज्या वाटचाली आहे, कोण कुठल्या फील्डमध्ये असेल त्यांना अजून समजा जॉब करत असतील त्यांना वरच्या वरच्या पोस्ट मिळाल्या पाहिजे. उच्चांकी गाठा, मॅनेजर व्हा, एखाद्या कंपनीचा मालक व्हा, संस्थापक व्हा, चेअरमन व्हा, अशा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बरं बरं येतो, हो, चार वाजता येतो तुमच्याकडे.
आणि या ठिकाणी मी दोन शब्द सांगून थांबतो.
भेटावं. आता मी तर काय शेती करतोय, शेती करत असताना पण वेळात वेळ काढून म्हणलं माझं जवळजवळ नव्वद किलोमीटर अंतर आहे, तरी पण म्हणलं बोलवलंय अवश्य जावं. ते काय वेळ नंतर येत नसते. आता चौदा वर्षात भेट झाली नाही, न- नंतर कधी होणार आहे? या उद्देशानं हजर राहिलो. हे सगळे सहकारी आमचे हजर राहिले, काय राहिले असतील. आणि मला खूप आनंद झाला सुरुवातीला, पण येताना वाटायचं शाळा बघितली की यायला आपण इथं आलो की आमचं दुर्भाग्यच म्हणायचं थोडक्यात. आम्ही ज्या आशेनं इथं काम करत होतो ती आशा आमची अपुरी राहिली. आणि नंतर ही तीन चार वर्ष मी कॉलेजवरती काम केलं.
दोन हजार नऊ दहाच्या एस एस सी बॅचच्या विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक गुरुवर्य माझे सन्माननीय सिद्धार्थ सरतापे सर, दुसरे माझे सहकारी मित्र सन्माननीय कदम सर, ज्यांच्याबरोबर आम्ही खेळलो, हसलो, बागडलो, कधी कधी मजा केली, कधी कधी रडलोय, असे माझे शेंडगे सर मित्र. देवा एकदा त्या निलेशच्याच लग्नात भेटला होता. त्यानंतर आजा तर मला वाटतं चौदा वर्षांना आम्ही पहिल्यांदाच भेटलो. पण सर एक असा आहे की मगाशी सरतापे सर बोलत होते त्यावेळेस मला रडा येत होतं, अक्षरशः रडा येत होतं की मोठ्या भावासारखं सरांनी मला सांभाळलं. त्यावेळेस साडेतीन चार वर्ष आम्ही या ठिकाणी काम करत होतो. एक हातरून होतं की त्या हातरुणावरती दोघं आम्ही झोपायचो. एक एक दिवस सर आणि मी दोघांनी एक एक दिवस उपास काढले. त्या संध्याकाळच्या वेळी एस टी स्टँडच्या जवळ एक गाडा असायचा, त्या गाड्यावरती शिळी असलेली भाजी आम्ही डब्यामध्ये न्यायचो. लाज वाटायची, पण सगळं बंद झाल्यानंतर बापू म्हणायचं नाही आपणाला खायचं नाही, पण मी सांगायचं पाहुण्याच्यात आणले म्हणून. बापूला माहित नसायचं कुठून आणले, पण इथं सहावेळेस आपल्यावरती वेळ वाईट असते नाही. ज्या ठिकाणी आम्ही आमचं आयुष्य सर्व इथं हरवलं, जमीन विकून सर आम्ही ज्या शाळेमध्ये पैसे भरलं त्या काय मोठ्या बापाची कोणी पोरं नाहीत. मगाशी शेंडगे सर बोलले, कदम सर बोलले, सरताप सर बोलले, अक्षरशः एक एक दिवस असं की भाकरी म्हणून पाणी प्यायचो आणि पाणी म्हणून पण पाणीच प्यायचो, असं दिवस काढला. आम्हाला वाटलं की आज ना उद्या, आज ना उद्या. एका नोकरीच्या शोधात आलो आणि तिथं आमच्या नोकरीचा पाक बल्ल्या झाला की आयुष्यात तिथं स्वप्नाचा चोराडा झाला, राख रांगोळी झाली स्वप्नाची पूर्ण. त्यावेळेस आमची दहाला शाळा असायची, त्यावेळेस मी आणि सरताप सर त्या असणाऱ्या रूममध्ये राहिलो होतो. तिथून येऊन स्टँडवर थांबायचो. पालकांनी गाडीचे केंड सुद्धा काय काय वेळेस बाजूला ठेवून आम्ही त्या गाडीमध्ये गाडीच्या केंडावरती बसून आम्ही त्या शाळेमध्ये गेलो. काय काय वेळेस संध्याकाळच्या वेळेस पाच वाजता सगळे निघून आल्यानंतर आमची सोय तिथं जेवणाची केली होती. तिथं जेवण करून आम्ही संध्याकाळच्या हजारो वेळा, तीन वर्षात हजारो वेळा, एक दोन आहे, हजारो वेळा मेन सरताप सर रात्रीचं इन्शर्ट काढायचं, तोंडाला रुमाल बांधायचा, चालत यायचं. मी फक्त आम्ही फक्त आमची आबरू झाकत होतो. पण आज खऱ्या अर्थानं कदम सर, बापू शेंडगे सर, मिलिंदाजी, आज ज्या शाळेच्या भिंती सुद्धा नाहीत, जी शाळा अस्तित्वात नाही, जी शाळा कुठल्याही पटलावरती नाही, अशा असणाऱ्या बंद पडलेल्या शाळेच्या विजयसिंह मोहिते पाटील माध्यमिक विद्यालय कुसमोडच्या माजी विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी या रानवारा हॉटेल रजपूत बंधूचं पण आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतला, आम्हाला पुन्हा एकदा आमच्या असणाऱ्या जुन्या आठवणीला उजाळा दिला, त्याबद्दल तुमचं मानावं तेवढं आभार, द्यावं तेवढं धन्यवाद कमी आहेत.
इतकी भारी गेली म्हणजे शिक्षक शैक्षणिक क्षेत्र इतकं चांगलं आहे. जर त्या शाळेला ग्रांट भेटला असतं, आम्ही सगळेजण तिथं जर कायम झालो असतो तर आमचं जीवन लय वेगळं असतं, लय म्हणजे लय वेगळं असतं. आज फक्त तुमची एकच बॅच का असं आम्ही कितीतर बॅच तयार आम्ही तयार करून सोडले असतं बाहेर, पण लय बॅड लक म्हणजे पण ह्या लोकांचा तळतळाट, आमचं कष्ट त्याला आयुष्यात कुठं सुद्धा सुख लागू देणार. आणि ह्या कर्माची फळं त्यानं जो म्हणा आयुष्यात कुणी कुणाला कुठं पण फसवा बरं का, तुम्ही पण फसवा. म्हणजे सरांनी मगाशी सांगितलं, आयुष्यात जगत असताना सरळ मार्गे जीवन जगा, लोकांना मदत करा, कधीच कुणाला अन्याय करायचा नाही कधीच. तसं त्यानं जर फसवलं ना तर त्याच्या त्या कर्माची फळं त्याला भेटतेली. आज ही लोक इतक्या वाईट परिस्थिती आहे ती की किती तर लोकांना, सर तुमचं किती लाख रुपये?
अडीच लाख.
अडीच लाख रुपये. माझं दोन लाख दोन लाख प्लस चार वर्षाची कष्ट, तरी सुद्धा आम्हाला फक्त एवढं जर आमचं आर्थिक नुकसान झालं असलं तरी फायदा एक झाला की आमच्या हातून एक दोन तीन बॅच, किती बॅच गेले सर?
त्या काळातला अडीच लाख.
चार बॅच. चार बॅच मध्ये सलग चार वर्ष आपल्या शाळेचा शंभर टक्के निकाल लागला. म्हणजे तुमची एक बॅच आणि परत तीन बॅच शंभर टक्के निकाल लागला. जरी आम्हाला आमच्या कष्टाचं फळ मिळालं नसलं, आम्हाला आम्ही शिकवलेला पगार मिळाला नसला, तर आम्ही शिकवत असताना कधी सुद्धा कधी सुद्धा आम्ही असं कुचरायपणा केलेला नाही. अगदी मन लावून मन लावून अं, शंभर टक्के आम्ही श- मुलांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला. आमचं जीवन सुद्धा सार्थक झालंय तुम्हाला ज्ञान देऊन शंभर टक्के. आज जरी आम्ही त्या क्षेत्रात नसलो तरी तीन चार वर्ष आमच्या हातून एक सामाजिक कार्यच घडलंय असं आम्ही समजतो. आमची ती वायपट गेली असं मला अजिबात वाटत नाही, कारण ती कुणाला तर फायदा झाला. आमचा आम्हाला जरी फायदा झाला नसला तर तुम्हाला विद्यार्थ्यांचा शंभर टक्के त्याचा फायदा झालाय आणि याचा आम्हाला शंभर टक्के अभिमान वाटतोय. तुम्ही पण एकमेकाला सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने शंभर टक्के एकमेकाला मदत करा आणि सत्याच्या मार्गावर जीवन जगा. आपल्याला कधीच काही कमी पडणार नाही. आणि.